Sangli police मुख्यालयात घुसून चोरी, तीन महिला अटकेत. SANGLI विश्रामबाग येथे शेकडो पोलिसांचा राबता असलेल्या पोलीस मुख्यालयाच्या मागील बाजूस परिवहन विभागात घुसून वाहनांचे सुटे भाग चोरणाऱ्या गीता अनिल कुंचिकोरवी वय वर्ष तीस राहणार सुभाषनगर मिरज, सुनीता भारत पवार वय वर्ष सत्तावीस राहणार वडर कॉलनी वांगीकर प्लॉट SANGLI आणि राधा वार मार्तंड माळी वय वर्ष पंचवीस राहणार वांगीकर प्लॉट वडर कॉलनी SANGLI या तीन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिघींकडून बारा हजार रुपयांचा चोरीचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत माहिती अशी की पोलीस मुख्यालयाच्या इमारतीच्या मागील बाजूस पोलिसांचा मोटर वाहन विभाग आहे. या विभागाच्या मागील बाजूस रेल्वे लाईन आहे. मोटर वाहन परिवहन विभागाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या आवारात जुनी वाहने लावण्यात येतात. दिनांक चार रोजी पहाटे पाच वाजून तीस मिनिटाच्या सुमारास संशयित तीन महिला मोटर वाहन विभागाजवळ आल्या. त्यानंतर आजूबाजूला कोणी नसल्याचं पाहून वाहनांचे सुट्टे भाग काढून घेतले. सुट्टे भाग काढून घेतल्यानंतर त्या पळून जात होत्या. तेवढ्यात पोलिसांनी हा प्रकार पाहिला. त्यांनी ओरडल्यानंतर महिला पळून जाऊ लागल्या. तेव्हा पाठलाग करून तिघींना ताब्यात घेतलं. तीन महिलांकडे वाहनांच्या सीट, टायर, मॅगवेल, पेट्रोलची टाकी, ॲल्युमिनियमची तार असा बारा हजार रुपयांचा मुद्देमाल सापडला. पोलीस हवालदार रियाज अहमद मुसा मुजावर यांनी या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार तिघींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात त्यांना दिलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.